नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर कस्टमरचे आलेत आपल्याला दोन अस्तरचे ब्लाऊज. तर चाळीस साईजचे दोन्ही ब्लाऊज आहे, एकसारखंच माप आहे, फक्त याला डिझाईन आहे आणि हा हा बिना डिझाईनचा आहे, हा जो गोल्डन कलरमध्ये. तर आपण चाळीस साईजनुसार कटोरी ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. आणि माझे दोन चॅनल आहेत, एक Vandana ladies fashion या नावाने आणि ब्लाऊज फिनिशिंग या नावाने. माझ्या चॅनलला जर नवीन असेल तर अगोदर सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर चला आपण याची कटिंग करू. तर सगळ्यात अगोदर आपण एक एक मीटर अस्तर कट करून घेतले. एक मीटर अस्तर कट केल्याच्या नंतर आपण पेपरची आपल्याला गरज पडणार नाही. आपण डायरेक्ट अस्तरवर जरी कटिंग केली तर आपल्याला कटोरी ही वाढवता येईल. तर अगोदर एकसारखं आहे का नाही ते चेक करून घ्यायचे. एकसारखं आहे. तर आता आपल्याला उंची घ्यायची. तर सगळ्यात अगोदर आपण उंची घेऊया. उंची आहे कस्टमरची चौदा इंच, तर आपण पंधरा इंच घेऊ, म्हणजे शिवून ब्लाऊज हा चौदा इंचावर होऊन जातो. तुम्ही उंचीमध्ये कमी जास्त करू शकतात, सोळा सतरा इंचापर्यंत तुम्ही उंची घेऊ शकतात. तुम्हाला जर जास्त हाईटनुसारच उंची घेतली जाते. आता त्याच्यानंतर आपण शोल्डर मार्किंग करू. याच्या अगोदर पण मी चाळीस छातीचे कटोरी ब्लाऊज तुम्हाला टाकलेत, पण मी तुम्हाला वारंवार सांगते का जे माझ्याकडे कस्टमरचे कामं येतात मी त्यानुसारच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. आता चाळीस छाती आहे तर मी पावणे सहा इंच शोल्डर घेतले, पावणे सहा इंच शोल्डर घेतले आणि मोंड्यासाठी मी सहा इंच घेतले. जे नवीन असतील त्यांनी माप लिहून ठेवा, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाते, वारंवार म्हणजे विसरण्याचा काही प्रॉब्लेम होणार नाही. आपली वही काढल्याच्या नंतर लगेच आपल्या लक्षात येऊन जाईल. आता अंगावर जर माप घेतला असेल तर नीट लक्षात ठेवा, अर्धा इंच आपल्याला त्याच्यामध्ये चौथा भाग काढल्याच्या नंतर मिक्स करायचं आहे. प्लस त्याच्यामध्ये तुम्ही शिलाई मार्जिन दीड इंच किंवा दोन इंच ठेवू शकतात. पण मग मी काय करते, दरवेळेला आपण अर्धा इंच मिक्स न करता डायरेक्ट दोन इंच मार्जिन देऊन टाकते. तर तुम्हाला जर तशी पद्धत सोपी वाटत असेल तर तशी ठेवा, किंवा मग डायरेक्ट दोन इंच जरी ठेवलं तरी चालते. आता ही मार्किंग आपली चुकीची आली, तर दहा इंचावर आपल्याला चाळीस छात चाळीस छातीचा भाग काढायचा, दहा इंच येतो, हा चौथा भाग झाला आणि त्याच्यामध्ये प्लस आपल्याला दोन इंच करायचे आहेत. तुम्ही पाहू शकता पुन्हा एकदा आपण बारा इंच येते का नाही, थोडंसं मागच आलं. आता हे जर बारा इंच आलं तर खाली तुम्ही साडे अकरा इंच घेऊ शकतात, अर्धा इंच कमी करायचं आपल्याला पाठीमध्ये कमरेमध्ये, आणि दीड इंच आपली शिलाई मार्जिन. आता ह्या दोन्ही लाईन आपल्याला जोडून घ्यायच्यात.
आता आपल्याला हमेशा मी तुम्हाला सांगते अर्धा इंच पाठीमागं या. मी हर एक व्हिडिओमध्ये नाही सांगत, ज्यांना प्रॉब्लेम असतो काही तर चून पडते आपल्याला मोंड्यामध्ये, लूजपणा जास्त येतो, तर अशांनी ही ट्रिक वापरा, नक्कीच तुमच्या ब्लाऊजची फिनिशिंग अजिबात बिघडणार नाही. आता पाठीमागचा भाग आपण दीड इंचावर घेतला आहे. मी खूप सविस्तर माहिती सांगते आणि कुठेही जास्त व्हिडिओ पळवत नाही, कारण बऱ्याच जणांना पटकन पाहून म्हणजे पटकन व्हिडिओ पाहून झाला पाहिजे ना असं वाटतं. तर मी जर पटकन व्हिडिओ काढून जर तुम्हाला फास्टमध्ये दाखवलं तर बऱ्याच जणांच्या लक्षात येत नाही, पण जेवढं तुम्ही एकच व्हिडिओ पाहून जर तुम्हाला समजत असेल तर तो तुम्ही जास्त वेळाचा व्हिडिओ बघू शकतात, म्हणजे तुमचा तो फायदेशीर ठरू शकतो. आता सहा इंचाचा आपण मध्यंतर करू. आता जो दीड इंच आहे आणि एक इंचावर आपण पुन्हा एकदा मार्किंग करू. आता हा जो एक इंच आला हा पा समोरच्या मोंड्यासाठी झाला आणि ह्या पाठीमागच्या मोंड्यासाठी झाला. तर आपण इथून याला आकार देऊ आणि फ्रंट मोंड्याला अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. हा झाला आपला दोन्ही आकार देऊन. आता गळ्याकडे वळायचं आहे. गळा घ्यायचा आहे आपल्याला चाळीस छातीला अडीच इंच. आता पाठीमागचा गळा आपला आला दहा इंचाचा, साडेनऊ घ्या, नऊ इंच बरोबर होऊन जातो. सॉरी, कस्टमरचा गळा दहा इंच आहे तर नऊ इंचाचा अर्धा इंच वरती मुडपण्यात जातं, तर साडेनऊ इंचाचा प्रॉपर होऊन जातो. आता अडीच इंचावरती मी हे माप घेतले तर खाली मी तीन इंच जरी घेतलं तर गळा एकदम व्यवस्थित येऊन जातो, म्हणजे गोल गळा येऊन जातो. बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असतो का गोल गळा येतच नाही, तर त्यांच्यासाठी व्यवस्थित लक्षात घ्या का आपला गोल गळा कशामुळे येत नाही, तर ही ट्रिक वापरा, नक्की तुमचा पण गोल गळा येऊन जाईल. आता हे झालं आपलं पूर्ण आखून. तर अर्धा इंच मी अंदाजेच एक लाईन आखून घेते. आता ही कशासाठी आखली तुम्हाला मी नंतर सांगते. तर आता आपण याची कटिंग करू. हा झाला पाठीचा भाग. आता आपण याला कपड्याला पलटी केले. आता खुली बाजू माझ्याकडून आली आणि बंद बाजू समोरून गेली. आता आपल्याला बदल कशामध्ये करायचा आहे नीट लक्षात घ्या. हे एकदम फेस टू फेस ठेवलं आहे, कुठेही कमी जास्त काहीच नाही. पुन्हा एकदा चेक करू शकतात तुम्ही, हा जे आपण मापं काढलेत, किंवा डायरेक्ट जरी आपण आखून घेतलं तरी चालतंय. तर मग मी हे डायरेक्ट आखून घेते आणि परत आखून झाल्याच्या नंतर आता आपल्याला चेंज कशामध्ये करायचं आहे हे मी तुम्हाला दाखवते.
तर एकच व्हिडिओ पाहून राहू नका, का जे मी याच्या अगोदरचे पण व्हिडिओ अपलोड केलेत असेच वारंवार पाहत राहा, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल का आपण बदल कशामध्ये करतोय. आता परत एकदा आपण अडीच इंचावर फ्रंट गळा टाकायचा आहे. तसाच गळाची गळ्याची उंची घ्यायची तीन सॉरी साडेसहा इंच, तुम्ही सहा इंच पण घेऊ शकता. तर गळ्याला लगेच आपण आकार देऊन घेतलाय. आता ही जी लाईन आहे आपण पुन्हा एकदा पावणे सहा इंचावर एक मार्क करू, पावणे सहा इंचावर आणि एक सहा इंचावर करू, म्हणजे आपल्या लक्षात येऊन जाईल का आपल्याला मोंढ्याला आतमधून एक इंचावर आकार द्यायचा आहे. किंवा असं जरी घेतलं आपण तरी पण लक्षात येते, अशा पद्धतीने लक्षात येऊन जाते. शक्यतो ह्या लाईनपासून जरी आपण माप घेतलं तरी चालते, कारण आपण जेव्हा चौकोन आखतो तर त्यावेळेला आपण अर्धा इंच पाठीमागं जातो, तर तुम्हाला परत प्रॉब्लेम नको यायला, तर मग ह्या लाईनपासून तुम्ही आतमध्ये घेऊ शकता. तर सगळ्यात अगोदर आता अडीच इंच क्रॉस पट्टीसाठी आपल्याला एक पॉईंट द्यायचा आणि ही लाईन पूर्ण आखून घ्यायची. आता काय करायचंय, एक तर आपल्याला कटोरी काढायची, तर कटोरीसाठी कटोरीसाठी रुंदी घ्यायची आपल्याला सहा इंच घ्या किंवा पावणे सहा घ्या. आता आपल्याला वरच्या लाईनपासून धरायचं आहे, जी आपली क्रॉस पट्टीची लाईन झाली. पावणे सहा जरी घेतला तरी चालते किंवा सहा इंच जरी घेतलं कटोरीसाठी चाळीस छातीला तरी चालते. मी जवळजवळ सहा इंच घेते आणि हेच लाईन आपल्याला वरती येऊ द्यायची पूर्ण. आता कटोरीला आकार द्यायला एकदम सोपी पद्धत आहे, बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येऊन जातो. आता ह्या लाईनपासून आपण पाठीमागच्या लाईनपासून आपण सव्वा दोन इंचावर जरी मार्क केला तरी चालते आणि हे गळ्यापासून आपल्याला एक इंचाची मार्किंग करायची आणि नंतर आपल्याला हे तिन्ही मार्क एकत्र जॉईन करायचे. तर अशा पद्धतीने बघू शकतात, खूप सोपी पद्धत आहे, अजिबात अवघड नाही. आता ही लाईन थोडीशी वरती जरी गेली असती तरी चाललं असतं, पण आपण इथपासून इथपर्यंत सरळ आले आणि नंतर नॉर्मल आपण आकार देऊन घेतलाय. आता आपल्याला क्रॉस पट्टीला आकार द्यायचा आहे, तर तो आपला क्रॉस पट्टीचा आकार जवळजवळ अर्धा ते पाऊण इंच आपला वरती येतोय अशा पद्धतीने, म्हणजे कटोरीला आकार हा खूप सुंदर येऊन जातो.
आता आपण काय करणार आहोत का आपल्याला कटोरीच फक्त वेगळी काढायची, आपल्याला क्रॉसपट्टी वेगळी काढायची नाही. तर क्रॉसपट्टीमध्ये आपल्याला एक इंच जास्त द्यावाच लागतं, म्हणजे फिटिंगला आणि उंचीला ब्लाऊज हा कमी पडणार नाही. आणि अशा पद्धतीने आपला समोरचा भाग पण पूर्ण आखून झाला आहे. म्हणजे किती सोपी पद्धत आहे, कुठंही जास्त किचकट माप काहीच नाही, सिंपल पद्धतीने आहे. आणि मी तुम्हाला हर एक व्हिडिओ शेअर करते का मी स्टिचिंग व्हिडिओ पण तुम्हाला दाखवते का कशा पद्धतीने हा ब्लाऊज आला आहे. तर पाहू शकतात खूप कमी वेळामध्ये आपण ब्लाऊजची कटिंग केली अशा पद्धतीने. आता आपण काय करणार आहोत, त्याच्यामध्ये कटोरी कशी वाढवायची हे तुम्हाला मी हर एक व्हिडिओमध्ये दाखवले. तर सगळ्यात अगोदर आपण बाही कटिंग करू, म्हणजे कपडा आपल्याला पुरतो किंवा नाही पुरत हे आपल्या लक्षात येऊन जाईल, कारण कटोरी काढायला परत अडचण नको यायला. तर सगळ्यात अगोदर आपण जेवढी बाही असेल तेवढी आपण बाही घेऊ. बाही आहे सहा इंच, तर आपल्याला सात इंचावर एक मार्क करायचा आहे. मी बाही अगोदर मोजून घेते. सहा इंच बाही आहे तर आपल्याला सात इंचावर एक मार्क करायचा आहे. माझ्या मते थोडंसं खालीवर कपडा दिसतोय तर आपण तो सरळ केला पाहिजे. आता इथपासून आपण सात इंचावर एक मार्क करायचा आहे. आता आपल्याला घडी कशी काढली पाहिजे बाहीची, तर मी तुम्हाला सांगते का हर एक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवले का आपल्याला मोंढा चेक करायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक ते सव्वा इंच मिक्स करायचं आहे. आता याच्यामध्ये साडेआठचा मोंढा आला आहे तर आपल्याला साडेआठवर एक घडी टाकायची, साडेआठवर एक घडी टाकायची आणि नंतर आपल्याला एक ते सव्वा इंच. आता ही घडी पुरत नाही तर आपण थोडंसं मागच येऊ, म्हणजे होऊन जाते. हे बघा जे मोंढ्याचं माप आलं ती आपण एक लाईन आखून घेऊ आणि एक सव्वा इंच जे काही कपडा उरलाय तेवढा आपण शिलाई मार्जिनसाठी ठेवू. आता सगळ्यात अगोदर हे जे कडेचं होतं उरलेलं तेवढं मी कट करते, तेवढं मी कट करते.
फोन आलता मला तर.
तुम्हाला फोन करायला सांगितलं.
आणि आणि आता काय करायचं आहे आपल्याला तीन इंच खाली उतरायचं आहे. आता आपण घेऊयात दंडघेर. आता जेवढा दंडघेर असेल त्याच्यामध्ये आपण मिक्स करायचं आहे दीड किंवा दोन इंच. शक्यतो दीड इंच जरी केलं तरी भरपूर झालं. साडेसहा इंच दंडघेर आहे त्याच्यामध्ये तुम्ही दीड इंच मिक्स करू शकतात. आणि याला आता आपण सिंपल पद्धतीने आकार देऊन घेऊ असा. आता आपलं हे सहा इंच साडेसहा इंच झालं आणि दीड ते दोन इंच म्हणजे आपण ह्या लाईनपर्यंत आपण कट केला तरी चालते. म्हणजे आपली बाही ही परफेक्ट अशी झाली. आता फक्त आपल्याला दोन साईडलाच जॉईंट द्यायचं आहे. आता आपण कटोरी काढून घेऊ. आता एवढ्या याच्यात कटोरी बसते का नाही बसत माहीत नाही, पण मग मी काय करते, जो सिंगल कपडा आहे त्याच्यावर मी एक कटोरी काढते आणि नंतर मग मी दुसरी कटोरी जिथं ॲडजस्ट होईल तिथं काढून घेईन. आता सगळ्यात अगोदर म्हणजे इथं आपण कटोरी ठेवूया आणि जशी आहे तसं आपल्याला पूर्ण आखून घ्यायचं आहे. आता जसं आहे तसं आखून घेतलं. सहाची कटोरी आहे तर तीन इंचावर आपल्याला याचा मध्ये येऊन जातो, तर तीन इंचावर आपल्याला एक पॉईंट द्यायचा आहे. आता काय करायचं आहे, सव्वा इंच इकडच्या बाजूने वाढवायची कटोरी. सव्वा इंच घ्या, दीड इंच घेतले तर ही बाजू पूर्ण मोठी होऊन जाते कटोरी जोडताना, तर सव्वा इंचच घ्या म्हणजे एकदम परफेक्ट अशी लाईन येऊन जाते. आणि एक इंच खाली उतरा, एक ते सव्वा इंच जरी खाली आले तरी चालते. शक्यतो सव्वा इंचच्या कटोरीला फिनिशिंग बघा तुम्ही किती व्यवस्थित येते. आणि मग जे सव्वा इंच खालपर्यंत आलं तिथून आपल्याला पुन्हा एकदा वरती तीन इंचावर एक पॉईंट द्यायचा. अशा पद्धतीने आपली कटोरी. आता काय करायचं आहे तर बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो का ही जी आपली हुकलूक पट्टी आहे ती जर मोठी होत असेल तर हे माप तुम्ही थोडंसं वरती जरी घेतलं असं सव्वा इंच थोडंसं वरती तरी चालतंय, तरी पण व्यवस्थित फिटिंग बसते अशा पद्धतीने.
आणि हा भाग आपल्याला गोल करायचा, गोल राऊंडमध्ये. आता उरलेला जो कपडा आहे अशा पद्धतीने याला आकार द्यायचा आहे. तर बघू शकतात किती गोल आणि किती व्यवस्थित याला आकार आलाय. तर मी तुम्हाला याची फिनिशिंग पण दाखवते का कशा पद्धतीने याची कटोरी येते. आता मी सिंगल कपड्यामध्ये काढले, तर मला जॉईंट देऊन मला अजून एक ठिकाणी अजून एक कटोरी काढावी लागेल. कटोरीला आकार वरचा गोल द्या, म्हणजे कटोरीची फिनिशिंग ही व्यवस्थित येईल. तर पाहू शकतात आता आपण काय करणार आहोत, दीड इंच आणि तीन इंच आणि ही दीड इंच. आता तुम्ही बघू शकतात का याची फिनिशिंग अशा पद्धतीने आली, दीड दीड इंचाची. तर अशा पद्धतीने ही कटोरी झाली. समजा खालीवर जर तुमचा प्रॉब्लेम आला का खालीवर कटोरीचं साईज होऊन जाते, तर जेवढं आपण ही बाजू शिवण्यामध्ये घालतो तर तेवढी साईड आपल्याला सोडून द्यायची, म्हणजे एवढी साईड. आणि मग असं करायचं आहे आपल्याला, इथं ठेवायचं आहे पॉईंट. आणि जे आपण दीड इंच घेऊया किंवा दीड इंचच घेतो शक्यतो, आणि छोट्या साईजला एक इंच सव्वा इंच. आणि नंतर आपल्याला जी कटोरीची साईज द्यायची तीन इंच चटक, तर नंतर मग असं करून पाहायचं आहे. तर कटोरीला आकार बघू शकतात अशा पद्धतीने आला चाळीस साईजला. तर खूप सुंदर अशी कटोरी आली. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.